नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत मित्रांनो नाथापूरमध्ये. आजचा तुम्हाला नाथापूरचा संपूर्ण व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. बाजाराचा वार शनिवार आणि याला तालुका जिल्हा बीड येतो मित्रांनो. आणि वडवणीपासून बी जवळ आहे, तुम्हाला वडवणीपासून बी येता येतं, इकडून खालून माजलगावहून देखील येता येतं. आज आपण सगळ्यात आधी शेतकऱ्याचे बैल बघूया, मग त्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यापाऱ्याचे बैल बघायला मिळतील. सध्या शेतकऱ्याचे बैल दाखवतो तुम्हाला. ए भैया, काय सांगितले रे यांचे?
85.
85,000. दाताला किती वर्षात जुळक आहे ते?
वर्षाचे.
एक वर्षात जुळक आहे.
हा.
कामाचं मारायचं सगळ्या बोलीत आहेत.
सगळे बोलले. हा.
बरं, कितीपर्यंत होते न काय?
देऊन आलो 80ला.
80ला.
हा.
तर पाहताय मित्रांनो, 80ला देऊ म्हणतोय, परंतु त्यातून काय 1000-500 आणखीन तुटते. तुम्हाला नंबर देतो त्याचा, डायरेक्ट तुम्ही त्याला फोन करून खरेदी करू शकता. सांग बरं तुझा मोबाईल नंबर.
73 78 81 81 77.
हा. ठीक आहे. हे कोणावाले आहेत तांबले?
हे दुसऱ्याचे.
अरे बैल कुणाचे आहेत? कोण नाही का? आता हे बी शेतकऱ्याचेच आहेत मित्रांनो बैल, पण आता हे शेतकरीच नाही इथं. किंमत विचारण्यासाठी शेतकरीच अवेलेबल नाही आता इथं. चला, आता आपण याला थांबून जमत नाही, आपल्याला पुढं बाजार शूट करायचा असतो. तुमचे कोणते आहेत पाहुणं?
आप देखती नाही ते.
हे तीन आहेत का? हे पलीकडच्या खोंड कसं आहे दातावर काय?
दाताला चार.
चार दात आहे. कामाला माराय बिरायचं काहीच नाही.
कामाला पुऱ्या कामाला चालू. अजिबात नाही. हा.
किंमत काय सांगतात त्याची?
45,000.
45,000 सांगायला समजा, व्यवहारात कमी जास्त होईल ना?
सांगायला. हो, होईल ना.
ह्या दुईची जोड आहे का?
हो, जुडे.
हे कसे आहेत दातावर?
हे कर दातावर येतं.
दोन्हीकडे दातावर आहेत.
हो.
कामाचं मारायचं पूर्ण बोलीत होती.
पुरी गॅरंटी यांची. हो, हे लहान लेकरं सुद्धा धरून दिली मारी ते पोरं.
ह्या बारक्या पोराला
हो, ह्याला सुद्धा मारी.
सोडा बरं थोडं, द्या बरं या बारक्या. तर पाहताय मित्रांनो, बारक्या मुलाला सध्या मारत नाहीत असे मालकाची गॅरंटी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही हे बैल जोड खरेदी करू शकतात मित्रांनो. ते पाहताय आता बारकं पोरग सोडायला लागले बघा बैलाला, त्यामुळेच म्हणलं दाखव, व्हिडिओ चालू आहे तर व्हिडिओ मध्ये सोडून दाखव म्हणलं.
हे बघा, ओढ भाई ओढ, थोडा बाहेर ओढ ओढ. तर पाहताय मित्रांनो बैल, गावरान बैल आहेत मित्रांनो हे. आणि बारक्या लेकराला सध्या मारत नाहीत, मारायची तुम्हाला 100%च म्हणजे खात्री आहे म्हणायचं बैलाची. हे दोन्ही तसेच आहेत का मामा?
हो तुम्ही
दोन्ही मारित नाहीत म्हणजे लहान लेकराला सध्या.
पुष्कर लहान करता.
ते फुसकारतं लहान लेकराला थोडं.
मग गडी माणसाला कोणालाच नाही, कोणीच नाही.
गडी माणूस कुणी गेलं तर काय अडचण नाही, बाया माणसाचं
हा यार बाया माणसाला फोन, बाया माणसाला गडी माणसाला कोणालाच नाही, कोणालाच नाही काही करतो.
कोणालाच काही करीत नाही समजा, फक्त बारक्या लेकराला थोडं हे करते, हे करीत नाही.
हो हो.
ह्यांचे जोडीची काय किंमत सांगता तुम्ही?
जोडी सांगायला 80,000, द्यायला 75 द्यायची ते आपल्याला फायनल द्यायची 75.
जोडीची 80 75ला द्यायची तुम्हाला फायनल.
पुरी गॅरंटी कामाची, गाडीला त्याला गुंजाळा
बरं, आपलं गाव कोणतं तुमचं? गुंजळा. बरं, आता 75ला द्यायचं म्हणतात, पण एखादा लय शेतकरी गरीब असला किंवा काय असला तर मग काय तुटते का द्यायचं शेतकऱ्यासाठी?
त्याच्यात तुटणार नाही. द्या सांगा 80, द्यायला 75 त्याला.
तुटणार नाही. हा, द्यायला 75च आहेत म्हणजे फायनल.
हो त्याला माग तिथं नगदी उधारी म्हणजे देत नाही मी.
बरं ठीक आहे तुमचं.
समजा कसं आहे इथंच हा ना, लोक कशी फिकरी घालतात पुन्हा.
हा ना, इथं समजा महागत आहेत त्यांना, पण उधारीमुळं तुम्ही देत नाहीत.
हो हो देत नाही. हो
बरं ठीक आहे, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर द्या.
नंबर, मोबाईल नंबर सांगायचा का?
हा, नाव बी सांगा ना.
आसाराम हरिभाऊ घुगे, राहणार गुंजाळा, तालुका जिल्हा बीड.
हा हा, बे हम्म हम्म हम्म
मोबाईल नंबर 7083791868.
ठीक. तर पाहताय मित्रांनो, हे 3 बैल आहेत त्यांच्यापाशी. तुम्हाला खरेदी करायची असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करावा, खरेदी करा. शेतकरी आहेत सगळे. पहिल्याच व्हिडिओमध्ये आपण शेतकरी मुद्दामच घ्यायला लागलो. दादा काय सांगितले यांचे?
म्हणजे मग 80,000.
80,000. किती वर्षाचे जुळत असतील बरं? जुळत किती वर्षाचे असतील हे?
आता जोडे.
आत्ता जुळलेत का? बरं, 80 सांगायला, द्यायचं घ्यायचं कसं होईल काय?
द्यायचे 75.
75ला द्यायचे. ठीक आहे, तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग.
गाव ताडसोना.
बरं, मोबाईल नंबर.
9822450347.
ठीक. हे कोणावाले इथं?
हे बी आमचे.
ह्यांचे काय सांगितले?
म्हणजे 75,000.
ह्यांचे 75,000 सांगाय. हे जुळले का इतकं कशी ती जुळल्याच हे बी.
जुळे.
हे आत्ता सांगितलेला नंबर, आत्ता सांगितलेला नंबरच ना.
हां. हां.
ठीक. पाहताय मित्रांनो, आज आपण जे आहे ते शेतकऱ्याच्या बैल दाखवायचा प्रयत्न करत आहेत आणि तुम्हाला बाजारामध्ये जास्तीत जास्त शेतकऱ्याचेच बैल आपण दाखवायचा प्रयत्न करणार आहेत. ओ, कोणाचे आहेत बैल? काय सांगितले मामा?
मामा बैल आपले.
बरं, काय सांगितले बैलाचे? जमलं गड्या आता. मामाने टाकलेली काही की सकाळ सकाळच.
येऊ द्या ना, येऊ द्या. हे बैल कोणाचे? हे भया काय किंमत सांगितली रेंची? अरे युट्यूबला टाकायची. हा, किती?
65,000 रुपये. 65,000 रुपये.
65. दाताला किती वर्ष जुळक आहेत?
दाताला तरी वर्षाची एक
वर्ष दीड वर्षाचे आहेत म्हणायचे. व्यापारीच आहे का तो? बरं, या तांबड्याचे किती? तांबड्या बैलाचे
ते सांगतो 40,000 रुपये.
40. पलीकडच्या जोडीचे काय सांगतोस?
ते सांगतोय 90,000 रुपये.
90,000 रुपये. ठीक आहे, तुझं नाव, गाव, मोबाईल नंबर सांग पटकन.
8208 267757.
हा, ठीक.
जोड आहे काही?
कोणावालेत बैल? हा, पिंपर खेळचे.
थोडा काय
पाहुणा काय किंमत सांगितली यांची? किंमत काय सांगितली जोडीची? नाही नाही, असू द्या, तुम्हीच घ्या, आम्हाला घ्यायचे नाही, आम्हाला माहिती टाकायची फक्त. किंमत सांगा नसती दोन्हीची.
दोन ना एकच काय?
एकच इकायचं आहे तुम्हाला? अच्छा अच्छा, जो इकन ते इकायचं आहे समजा, एकच इकायचं आहे.
कोणतं बी विकायचं आणि हा, जोडीतला दोन.
बरं ठीक आहे.
मला पाहिजे इकडे.
अवघड आहे बाबा शेतकऱ्याचं रे. हटे हट रे. अय भाया, अरे काय सांगितले यांचे? दाव नाही म्हणल्यावर व्यापाऱ्याचीच आहे काय की हो? तुमच्या वालेत काय बैल भैया? काय सांगितले यांचे? किती?
1.10.
1,10,000.
हो,
किती वर्षाचे जुळक असते बरं?
2 वर्ष.
2 वर्षाचे जुळक आहेत. कामाचं मारायचं सगळे गॅरंटी.
सगळे गॅरंटी.
कोणतं गाव तुझं?
लोणी शाजापूर.
लोणी. बरं, द्यायचं घ्यायचं काय होईल बैलांचं?
घ्यायचं घ्यायचं आतून देऊत लाखाचं.
लाखाच्या आतून तरी कितीपर्यंत होते?
95 पर्यंत.
95 पर्यंत होते.
हो.
तर पाहता मित्रांनो, शेतकऱ्याचे बैल आहेत, मारायची कामाची सगळी खात्री तुम्हाला मिळून जाईल. 95 ला देऊ म्हणतोय, पण त्यातून अजून पैसे तुटते. तुम्ही डायरेक्ट त्याला फोन करा व खरेदी करा. सांग भैया तुझा मोबाईल नंबर.
93 09 77 10 76 76.
93 09 77 10 76. ठीक.
मामा काय सांगितले बैलाचे?
55.
55,000. ताकद आहे पण बारीक आहे की लय ताकद आहे बैलाच्या अंगात, पण हाईटला बारीक आहे ना. कितीला द्यायचं घ्यायचं कितीला होईल?
देऊ ना 45 ला.
बरं बरं बरं. व्यापारी आहेत ना तुम्ही?
हो.
यांचे काय सांगतात हे गोऱ्यांचे?
1 10.
एकदा हे दातावर कसे आहेत?
2 10 4 10.
2 दात 4 दात. तुमचा मोबाईल नंबर सांगा. किती?
96 73
96 73 36 44 74 22.
36 74 22. 74 22.
ठीक. पाहत आहे मित्रांनो. हटे मालकच नाही आता याचे बी. कुणाचे आहेत बैल? काय सांगितलं हो? 1 लाख रुपये. जुळक किती दिवसाचे असते आणि वर्षाचे?
तेवढं नाही राव सांगता येईल आपल्याला. आपला अभ्यास नाही पाहिला.
शेतकरी का व्यापारी तुम्ही?
वडील बघत असेल ते, आपल्याला काय नाही माहित.
असं आहे का? बरं बरं बरं. ह्याच्या किती सांगतात?
काहीच नाही, ते वडिलांना माहिती सगळं. आपण नुसतं आलो.
सोबत कोणत्या गावचे आहेत? भेटा खेरडा.
खेरडा खेरडा.
तर पाहताय मित्रांनो, इथं बी तुमच्यावाले आहेत काय? काय सांगितले हो मामा यांचे?
चहा प्यायला गेले की.
चहा प्यायला गेले का? ते मग मामा काय सांगितले या जोडीचे? किंमत काय सांगितली म्हणलं जोडीची?
70,000 रुपये.
70. दाताला कसे येतं?
4 4.
4 4. कमी जास्त होईल ना? कमी जास्त?
हा, कमी जास्त होत आहे ना.
बर बर.
सांगितलं तेवढं आमच्या पगारात कोण देईन?
<laughs> ते तर खरंच आहे की.
हा हो, याचे 50 सांगितले.
या बाईलाच किती सांगितले? 50,000.
हो.
व्यापारच आहे ना आपला?
नाही नाही, घरगुती व्यापार नाही रे.
हा, घरचे येत हे तिन्ही घरचेच आहेत.
ते नाही घरचे.
बरं, मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे?
नाही नाही, तसलं काय नाही.
नाही? कोणत्या गावचे आहेत?
आमलं बायका.
बरं बरं, आमले वाय गावचे. हे कोणावाले आहेत काळे जांभळे? मामा काय सांगता तो किंमत?
80 का?
हो, 85,000.
85.
कमी जास्त करतात ना? मोबाईल नंबर आहे का? नाही का?
शेतकऱ्यापाशी कशाचे मोबाईल तो काय आहे का?
अहो असतेत ना. असं कसं आता तुमच्याकडे नाहीत म्हणून राहिलं.
आम्ही शिकलेलोच नाही तर.
हा मग त्या एका दुःखाकडे नाही आता मोबाईल, नाही तर मोबाईल सरेआम झालाय आता कोणाकडे बी.
वासरं तुमच्या वालेत का पाहुणे? वासर हो, वासरं कोणाचे ते? काय सांगतात?
मामा घेत आहे सांगा.
काय म्हणले?
काय सांगतात म्हणलं?
50,000 रुपये.
50. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
कोणत्या गावचे?
इरले.
केरल्याचे. मोबाईल नंबर असलाच सांगा.
99 21 32 48 88.
हा हा, ठीक. ते कुणावले?
ठीक आहे.
तुमच्या पाहुण्याचे आहेत का?
हो, चिंचोलीचे शिल्लक.
त्यांचे किती सांगतात ते?
त्यांचे 55 सांगितले.
किती?
55.
55 सांगतात. ठीक. असा बाजार आहे मित्रांनो पूर्ण. आता इथं शेतकऱ्याचे आहेत, पण इथं शेतकरी नाही अवेलेबल. ए भाया, काय किंमत आहे रे याची? कुणाची? सौदा चालू आहे का? चल द्या, चल द्या. ते काय चालू आहे ना, चल द्या ना तुमचं. इकडून चालू आहे कॅमेरा.
येणार काय का करणार? येणार काय म्हणली ना त्याला त्याला घ्यायचं त्यांच्या अरे काय बोलतो ते?
नाही. लावली वाट आता कुणाला घ्यायचंय म्हणून तुमच्या मध्ये ह्याला काय दुसऱ्याला घ्यायचंय का कोणाला? आता हाईट जमलं बघा हे गोल.
ते नाही घेत आणि सांगा तुमचं काय आहे ते. म्हैसूर यांना मला बोलतो बोलले पण आता मला बोलतोय त्यांनी तसंच केलं बघा. तुला माझ्याकडे विचार
द्या 500 वरला.
बोला ना.
कोणते बैल मागत आहेत होय?
डबल बोलायला लावलं का रे आता तुम्ही एकदा बोला ना.
बैल कोणते मागतात पण ते?
चक्रे सरला कोणते बैल मागले
हे कोशे गोरे मागत आहेत का?
एक एक
एक होय. कोणते हे दोन्ही काय?
एक
असं आहे का?
बोलतो ना, बोला की. बोला ना. 500 कमी. अरे काय हजार सौदा राहिला, एक हजार
पोळा बघ ना, सगळा पाला बाजूला
वरती थोडी वारी करणार माणूस.
तर मित्रांनो यांचा सौदा भरपूर चलन, इतक्या वेळ नाही थांबता येणार आपल्याला. मारतेत का? नाही करते हो.
तुमच्यावाले?
हो.
काय सांगता त्यांचे?
जोडीचे का?
जोडीचे?
जोडी सर चालू आहे, सर चालू कामाला.
बर, किंमत किती सांगतात?
अहो गाडी 60,000.
60,000. शेतकरी?
शेतकरी.
कोणत्या गावचे?
घेऊन टाकले.
भेंटाकडे. मोबाईल नंबर असला तर सांगा.
89 75 21 72 94.
89 75 21 72 94. किंमत किती म्हणली होती?
60,000.
60,000. कमी जास्त होईल ना?
कमी जास्त.
ठीक. शेतकऱ्याचा माल संपत आलेला आहे मित्रांनो. हे पण शेतकऱ्याचेच बैल जोड आहे.
बघू
पाहुणा, काय सांगता त्यांचे?
हा, त्यांचे 1.5.
1.5. दाताला कसे येतात?
4-6.
4 दात, 6 दात. शेतकरी? मोबाईल नंबर असला सांगा.
97 67 48 42 95.
97 67 48 42 95. ठीक.